नमस्कार मंडळी, स्वागत आहे समिंद्रा गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. पाळ्या घालून झाल्या बरं का शेतांना, सगळ्यांच्या पाळ्या घातलेल्या आहेत शेतांना. आणि हे बघा म्हैस 10 तारखेला हिचे महिने पूर्ण होतेत. आणि ही नवीन म्हैस आहे, तर हिचं काय नाव ठेवायचं कमेंट करून नक्की सांगा. आपल्या पहिल्या म्हशीचं नाव पारो राणी होतं. तर बघा दाखवतोय तुम्हाला, शेड पूर्ण झालेला आहे आपला. जे आपला इकडं शेड होता का त्याचे पत्र पाठीमागून लावलेत, पुरले नाही तर ती पत्र तर तसंच ठेवलं. आता हे पुढचं वरचं तसंच ठेवणार होतं आपण, हे खालूनच जाळी फक्त आणि वरून ते मोकळंच, कारण आता आणखी पत्र आणायला कुठलं खर्च करायचा, आधीच इथलं काढायला परेशानी झालेली आहे. आणि ते घर एकदम घराहून रोड जाते बरं का, ही असा असाच असाच असा. तर थोडा वेळ अजून म्हणजे ती थांबली प्रक्रिया मोजणीची पावसाळ्यामुळं, आणि त्याच्यामुळं ह्या वर्षी काही बहुतेक दीपावलीला घर काढतील ते, त्यांची इच्छा, काढतील नाही काढतील, आपलं आपलं आपण आपलं फक्त म्हणजे आपलं आपण ठरवू शकतो, दुसऱ्याचं काही ठरविता येत नाही आपल्याला. तर आपलं इथून असं समोरून रोड जायलेला आहे, त्याच्यामुळं रोडवर आल्यामुळं आपण काढून घेतलेलं आहे, हे विकलेलं आहे गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं. आणि जी 2 गुंठ्याऐवजी 1 गुंठा होती ते इथं आपण केलेलं आहे. आणि सकाळी मालकांनी त्यांचं पांघरून आतरून धुवून टाकलेलं आहे बघा. शेळ्या होत्या त्यावेळेस त्यांना झोपाय कंपल्सरी यावं लागायचं. जरा जरा म्हणजे खूप जास्त भीती आहे आमच्याकडं हिची चोरांची, त्याच्यामुळं. आणि सगळं नवं चित्र निर्माण झालेलं आहे. इथं कुट्टी मशीन आणि गुळ्याचं होतं बघा आपलं, आठवतं तुम्हाला माहिती आहे, म्हणजे जे पहिल्यापासून बघते त्यांना माहिती आहे बरं का. तिथं गुळ्याचं शेड होतं आणि इथं होतं आपलं ह्याचं शेड कुट्टीचं हे ते, तर ते पण आपण काढून घेतलेले. कारण काय होईल, वरले पत्र तर भागलं वरले पत्राचं, पण खाल्ले पत्र कमी पडायले. ते अलीकडले स्वस्ताचे पत्रे होते बरं का ते बघा, तर ती कसे मुडपा मुडपी झालेले थोडेसे, पण भागवले आपण महागून पडून जेवढे पुरते तेवढे लावलेत पत्र. आणि होईल परत आणखी उभा राहा करू शकतो आपण, असं म्हणणं लई सोपे. शेतकऱ्याला डबल डबल खर्च करणं होत नाही. एक पिढी पर्यंत पुरायसारखं होतं आम्हाला ते शेड, आम्हाला डबल 1 रुपयाही खर्चायची गरज नव्हती त्या शेडवर. म्हणजे आता आम्ही असं म्हणत होतो की वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे ही, एकदाच शेड केला, आता ह्याच्यात आपण आयुष्यभर आमचं आयुष्य जाणार होतं, पण मध्येच असं काहीतरी घडतंय की आपलं सगळे विचार वेगळंच होऊन बसते काहीतरी. तर हे शेड असं केलेलं आहे आपण, त्याला 2 दरवाजे बसवले, तिकडून एक आणि इथे एक. तर सोयाबीन बियाबीन निघालं थोडंफार तर तिथं कोपरे ठेवता येईल आणि पलीकडं म्हैस, असं आहे आपलं नियोजन. तर बघा ही जर समजा म्हणजे मोजणीत आलेच आहे इथपर्यंत त्यांची जमीन आलेली आहे. आणि ही आंब्याची पूर्ण लाईन आपली त्यांच्याकडे जायलेली आहे. जाऊ दे, म्हणजे कसं आहे, ज्याचं आहे त्याला ते द्यावंच लागतं आपल्याला. म्हणजे मग खरं तर हे आता मी म्हणायले, पण गेल्या 2-3 महिन्यात मला खूप त्रास झाला ह्याचा. आता ही त्यांचं इथपर्यंत येणार आहे. तर हे बघा, ही जे झाड आहे उंबराचं, त्याला आमच्या सासूबाईची मी राख आणून टाकलेली होती, कारण त्याच्याखाली बसले मिस्टर बसले, लेकरं बसले तरी त्यांची आठवण असं, ह्याच्यासाठी मी थोडी राख आणून टाकलेली होती ह्या झाडाच्या खाली. पण ते पण त्यांच्या आणि हे बघा, ही एवढं मोठं झाड आहे आता ही लिंबाचं, ही सुद्धा त्यांच्याकडे जायलेलं आहे. म्हणलेस बघा किती पिढ्यापासून ही घोळ आहे आणि असं आहे. तर मग ही इथून, हे बघा, इथून जमीन यायला लागली. आपण जितक्या प्रमाणात सरकलो का त्याच्या अर्ध्या प्रमाणात पलीकडे सरकणार आहोत आपण. त्या ती जी बांध दिसते का पलीकडचा, त्याच्यात थोडंसं पलीकडे सरकणार आहोत. म्हणजे समजा 40 फूट ती आपल्याकडे सरकले तर आपण 20 फूट ह्या बांधाच्या पलीकडे सरकणार आहोत आणि ते त्याच्या पलीकडे सरकणार, असं होणार आहे. तर ते आंबे दिसायत का तुम्हाला, आंब्याचे झाड, तर त्यांच्या पण 2 लाईन अलीकडच्या शेतकऱ्याकडे जायला लागलेल्या आहेत. तर ही घोळ जुना आहे, खूप जुना, तर त्याला काही करू शकत नव्हता, पण ज्याचं आहे त्याला देणं हे देणंच आहे. तर ऊसाच्या पण 2-3 काकऱ्या जातात, खाल्ल्या बी ऊसाच्या 2-3 काकऱ्या जातात. तर होईल आता काय म्हणजे, आणि पावसाळ्यामुळं आणि थोडंसं म्हणजे मान्य अमान्यमध्ये थोडं राहिलं आहे, थांबल्यात गोष्टी. गेलं तेव्हा जेव्हा त्यांची मोजणी येईन, जेव्हा ते म्हणजे सगळं व्यवस्थित होईन तेव्हा आपल्याला हे देणं ही देणंच आहे. ह्या वर्षी नाही गेलं तर पुढच्या वर्षी जाणारच आहे, कारण त्यांची जमीन इथपर्यंत मोजणी केली तर इथपर्यंत यायला लागली आणि आमची पलीकडे जायला लागली, असं व्हायला लागले. तर बघा ही किती मोठं लिंब आहे, तर तीसुद्धा त्यांच्याकडेच जायला लागले. म्हणजे सगळं ही ही जी आहे का हे सुद्धा आपल्याला काढून घ्यावं लागणार आहे. तर कसं होते माहिती का, आपण सगळं व्यवस्थित केलेलं आहे आणि परत एकदा तुम्हाला जर करावं लागत असेल पहिल्यापासून सुरुवात, तर दोनदा दोनदा सुरुवात करणं शेतकऱ्यांच्यानं शक्य नाही. एकतर उत्पन्नाचं असलं झालं आहे, कुणी पण म्हणजे कोणता पण शेतकरी असू द्या, बेजारीत आहे शेतकरी. काल टोमॅटो उत्पादक शेतकऱ्याचं एक मी पोस्ट टाकलेली आहे. शेतकरी असून काही शेतकऱ्यांना ती पोस्ट समजली नाही, तर त्याच्यावर माझी कमेंटचं पण पोस्ट आहे त्याच्यावर की काय करणार शेतकरी, शेतकऱ्यांना कुठवर लढायचं, कुणाकुणासंग लढायचं, पिकवलं तर विकत नाही, विकाय नेलं तर भाव मिळत नाही, तर मग काय करणार शेतकरी, कुठवर किती किती लढणार बरं, कुणाकुणासंग म्हणजे पिकवलं तर विकायचं, सरकारसोबत लढायचं का निसर्गासोबत? सरकारसोबत तरी एक वेळ जरा लढणं शक्य आहे, पण निसर्गासोबत कुणीही लढू शकत नाही. त्याच्यामुळं शेतीची अवस्था बिकटपेक्षा बिकट होत चाललेली आहे. शेतकरी संपायच्या अवस्थेत आलेला आहे बरं का.
आणि ही गोष्ट रियालिटी आहे. बोलून गुळगुळीत झालेले हे शब्द आहेत, त्याच्यामुळे हिची काही किंमत लोकांना लक्षात येणार नाही. पण जी खरं रोज अनुभवते ना, तर त्याला लक्षात येते. म्हणजे शेतकरी जे आहे त्यांना लक्षात येते की मी काय म्हणायला लागले, कारण ते पण मी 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 जी भावना माझी आहे त्यांची पण तीच भावना असल्यामुळं त्यांना मी काय म्हणाले ते कळणारच. तर आभाळ यायला सुरू आहे बरं का. आणि आमच्यात 7-8 दिवसानं पाऊस नाही, पाऊस बंद आहे, त्याच्यामुळं शेतीचे कामं पटपट पट करून घ्यायला सुरू आहेत. सगळ्यांच्या जवळपास पाळ्या झाल्यात बरं का. बघा आता कुठवर पण बघा तुम्ही, पाळ्या होऊन पडलेल्या आहेत सगळ्यांच्याच. आणि ऊस ह्या वर्षी आमच्याकडं पण भरपूर आहे. पाणी थोडं वाढलं की नगदी पीक असल्यामुळं, आता सरकार म्हणते ऊस आळशी माणसाचं पीक आहे, पण नगदी पण पीक आहे ते ऊस, आणि त्याच्यामुळं थोडं आर्थिक घडी जरा बसती. तर असं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि परत शेळीपालन करणं अशक्य आहे बरं का. हे बघा काढून टाकली आम्ही ती, ही कारण त्याच्या पण पलीकडे जमीन निघायला लागली. आधीच तिथं जमीन होती, त्याच्या पण पलीकडे जमीन निघाली. आणि आता आपल्याकडे शेळ्याच नाहीत. शेळीपालन करणं आता शक्य नाही आपल्याच्यानं, कारण आता अजून तेवढी इन्व्हेस्टमेंट आम्ही करू शकत नाहीत. आता झालं झालं, मला माहिती त्याच्यातून भरपूर निघते. आणि असं म्हणायचं नाही की शेळीपालन परवडत नाही, 100% शेळीपालन परवडते. मी मी तुम्हाला 100% सांगते की शेळीपालन परवडते, पण आमच्याच्यानं आता शक्य नाही शेळीपालन, कारण शेळ्या विकत घेणं आणि परत तीच सुरुवात करणं, आता थकलोत आम्ही. जिथं देव नेईन तिथं जायचं, जसं होईल तसं होऊ जाता. आता आता उठून उभारणं आमच्याच्यानं शक्यच नाही, जी होईल ती होईल. तर धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.